तर नमस्कार सांगलीकर, आज आपल्याकडे आला आहे सातशे स्क्वेअर फीटमध्ये one B H K flat रेंटवरती देण्यासाठी विथ फोर व्हीलर पार्किंग. तर लोकेशन येणार आहे विश्रामबाग चौकापासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती, तसंच पोद्दार स्कूलपासून देखील फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती. तर एंट्रन्सला तुम्हाला मिळणार आहे सेफ्टी डोअर, तसंच एंट्रन्स आहे पूर्वमुखी. तसंच इकडे येणार आहे हॉल. हॉलमध्ये तुम्हाला एक फॅन दिलेला आहे. तसंच इकडे येणार आहे किचन आणि किचनला अटॅचच येणार आहे युटिलिटी. तसंच इकडे येणार आहे कॉमन टॉयलेट अँड बाथरूम. त्याचबरोबर इकडे आहे बेडरूम, बेडरूमला अटॅच येणार आहे गॅलरी. तर अदर फॅसिलिटीमध्ये तीन लिफ्ट, पार्किंग, त्याचबरोबर C C T V camera, चोवीस तास वॉचमॅन, लहान मुलांसाठी प्लेग्राऊंड, तसंच शाळा, कॉलेजेस, हॉस्पिटल, आठवडे बाजार अगदी पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे. तर रेंट आहे अकरा हजार आणि डिपॉझिट आहे पस्तीस हजार, स्लाइटली निगोशिएबल. आणि असंच प्रॉपर्टी बघण्यासाठी आम्हाला फॉलो करा सांगली प्रॉपर्टीजला. तुमची प्रॉपर्टी जर विकायची असेल किंवा रेंटवरती द्यायची असेल तर आम्हाला नक्की कॉन्टॅक्ट करा. आमचा कॉन्टॅक्ट नंबर हा खाली दिलेला आहे. Thank you.